हॅलो, 74 किलोचे विजेते पैलवान साईराज नलावडे आणि चैतन्य साबळे प्रशस्तीपत्र घेण्यासाठी लगेच व्यासपीठाजवळ या.
रितेश मुळीक लाल कास्टूम मध्ये पुरंदर तालुक्याचे नेतृत्व करतात, तर निळ्या कास्टूम मध्ये केतन घारे मावळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. एकेरी पटा लागली इकडं केतन घारे छातीचा बोजा पाठीवरती टाकून पुन्हा एकेरी पट काढला रितेश बाबास. टाळ्या पाहिजे होत्या की हो जरा, काय बघतोय आपण. हे महाराष्ट्राचं वैभव आहे, पुणे जिल्ह्याचं वैभव आहे. ते जपण्यासाठी जोपासण्यासाठी पैलवान बाळासाहेबजी दांडेकर यांच्या माध्यमातून त्यांचे पिताश्री वस्ताद कैलासवासी पैलवान साहेबराव बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाच्या मान्यतेने ही स्पर्धा संपन्न होते. ओ इराणी एकलंगी तिथंच भारंदाज लावण्याचा प्रयत्न. शरद भाऊ गोडामे आणि अमोल भाऊ आंग्रे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. भारंदाज
आजच्या या स्पर्धेसाठी मुंढवा गावचे कुस्ती मैदान यशस्वीपणे पार पाडणारे धैर्यशीलजी गायकवाड आणि पैलवान अक्षय चव्हाण दोघांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
महाबली किताबाची कुस्ती काही क्षणामध्ये लागेल. खास आकर्षण असणारी कुस्ती. पृथ्वीराज मोहोळ लाल पट्टी, अनिकेत मांगडे निळी पट्टी अशी कुस्ती लागेल माती आखाड्यावरती. नोंद घ्या.
चला 79 किलो नंतर 86 किलो कुलदीप इंगळे शिरूर लाल कास्टूम, वैभव तांगडे मुळशी निळा कास्टूम. साऊंड वाले
हॅलो हॅलो.
हॅलो, साऊंड वाले हॅलो हॅलो भाई, थोडा काहीतरी प्रॉब्लेम येतो जरा बघा की तेवढा.
दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल 7 निळा 1 असा. पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धा आजच्या दुसऱ्या दिवशीचं संध्याकाळचं सत्र शेवटाकडे जाताना आणि महाबली किताबाची खास आकर्षण असणारी कुस्ती काही क्षणामध्ये माती आखाड्यावरती होईल. पृथ्वीराज मोहोळ गादी विभाग.
Hello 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 hello.
Hello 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 hello.
Hello hello. महाबली किताबाची गदा मैदानामध्ये फिरवण्यात येते.
Hello hello.
स्वर्गीय रामभाऊजी कारले यांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे हो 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 पैलवान उमेश भाऊ कारले यांच्या वतीनं दिली जाणारी मानाची महाबली किताबाची गदा निमंत्रित उपाध्यक्ष पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे निमंत्रित उपाध्यक्ष महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान उमेशजी कारले यांच्याकडून दिली जाते ती गदा. आर्यन बाळासाहेब धांडेकर आणि अगत्य बाळासाहेब धांडेकर दोघं बंधू घेऊन फिरतात. बाई याचा आवाज डीजेला जोडला तर बरं वाटेल. हो. आणि या गावच्या सुवर्णकन्या कोंढवा गावचा भूषण मनस्वी विशाल पिंपरे. हो, Manasvi Vishal Pimpre international gold medalist हिला कोंढवा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. मनस्वी पिंपरे आपण व्यासपीठावरती यायचे. त्याचप्रमाणे Priya Rajendra Kamte Patil Asian junior jiu-jitsu championship Uzbekistan 2024 मध्ये 74 किलो मध्ये ब्रॉन्झ मेडल विनर आहे, तिलाही कोंढवा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. प्रिया कामटे आपण वरती यायचे. त्याचप्रमाणे नवनाथ काका Shinde Asia international power lifting championship मध्ये भारताला गोल्ड मेडल मिळवला. नवनाथजी शिंदे यांना या ठिकाणी कोंढवा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. तिघांनी आपण इकडे आखाड्यावरती यायचंय, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आणि स्वर्गीय रामभाऊजी कारले यांच्या स्मरणार्थ पैलवान उमेश कारले यांच्याकडून महाबली किताबासाठी दिली जाणारी गदा आखाड्यावरती आर्यन बाळासाहेब धांडेकर आणि अगत्य बाळासाहेब धांडेकर दोन बंधू घेऊन फिरतात. विशाल शिळीमकर आशियाई सुवर्ण पदक विजेता, रौप्य पदक विजेता, जाणता राजा कुस्ती केंद्र पैलवान.